जुन्या दारूचे फायदे. नमस्कार मित्रांनो, आज आपण जुन्या दारूचे फायदे या विषयावर सविस्तर माहिती घेणार आहोत. दारू आरोग्यासाठी कशी फायदेशीर असू शकते, कोणत्या प्रकारची दारू जास्त चांगली आहे आणि ती योग्य प्रमाणात घेतल्यास कोणते आरोग्यदायी फायदे मिळतात, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जुनी दारू म्हणजे नक्की काय? दारू जितकी जास्त वर्षे जुनी असते तितकी तिची चव आणि गुणवत्ता सुधारते. वाईन, व्हिस्की, ब्रँडी, रम आणि स्कॉच यासारख्या दारूची वृद्धिंगत प्रक्रिया विशिष्ट लाकडी पिंपामध्ये केली जाते. या प्रक्रियेमुळे दारूतील टॅनिन्स, अँटीऑक्सिडंट आणि इतर नैसर्गिक घटक वाढतात, ज्याचा शरीरावर चांगला परिणाम होतो. जुन्या दारूचे आरोग्यासाठी फायदे. नंबर 1, हृदयासाठी फायदेशीर. योग्य प्रमाणात घेतल्यास रेड वाईन आणि व्हिस्की हृदयाच्या आरोग्यास मदत करतात. यामध्ये रेस्वेराट्रॉल नावाचा घटक असतो, जो कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवतो आणि हृदयविकाराचा धोका कमी करतो. नंबर 2, अँटीऑक्सिडंट गुणधर्म. जुन्या दारूमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात, जे शरीरातील हानिकारक मुक्त रॅडिकल्स कमी करतात आणि पेशींना नुकसानीपासून वाचवतात. रेड वाईन आणि स्कॉचमध्ये गुणधर्म जास्त प्रमाणात आढळतात. नंबर 3, पचनासाठी मदत. जेवणानंतर थोड्या प्रमाणात ब्रँडी किंवा व्हिस्की घेतल्यास पचनसंस्था सुधारते. पचनतंत्रावर हलका दाब येतो आणि अन्न नीट पचते. नंबर 4, मधुमेहाच्या रुग्णासाठी फायदेशीर. योग्य प्रमाणात. संशोधनानुसार योग्य प्रमाणात रेड वाईन किंवा व्हिस्की घेतल्यास इन्सुलिन संवेदनशीलता सुधारते, ज्यामुळे टाईप 2 डायबिटीजच्या रुग्णांना थोडासा फायदा होऊ शकतो. नंबर 5, मानसिक आरोग्यास मदत. जुन्या दारूतील घटक तणाव कमी करण्यास मदत करतात. व्हिस्की आणि रेड वाईन यामध्ये गॅबा न्यूरोट्रान्समीटरला उत्तेजन देणारे घटक असतात, जे डिप्रेशन आणि तणाव कमी करतात. नंबर 6, थंडीत शरीर गरम ठेवते. ब्रँडी आणि रम शरीरातील तापमान वाढवते आणि थंड हवामानात उष्ण ठेवते. यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि शरीर अधिक ऊर्जावान वाटते. किती प्रमाणात घेतली पाहिजे? पुरुष दररोज 30 ते 40 मिली, महिला दररोज 15 ते 30 मिली. हे प्रमाण ओलांडल्यास आरोग्यावर दुष्परिणाम होऊ शकतात. कोणत्या प्रकारची दारू चांगली? रेड वाईन हृदयासाठी उत्तम, व्हिस्की अँटीऑक्सिडंटयुक्त, ब्रँडी पचन सुधारते आणि स्कॉच न्यूरोलॉजिकल फायद्यासाठी. दारू पिताना कोणत्या गोष्टी टाळाव्यात? जास्त प्रमाणात सेवन टाळा, यामुळे यकृत व हृदयावर परिणाम होऊ शकतो. उपाशीपोटी पिऊ नका, त्यामुळे ॲसिडिटी आणि इतर पचनाच्या समस्या होऊ शकतात. साखरयुक्त मिक्सर वापरणे टाळा. अतिरिक्त साखर आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकते.
नंबर 6, निष्कर्ष. जुन्या दारूचे अनेक फायदे आहेत, पण ती योग्य प्रमाणात आणि योग्य पद्धतीने घेतल्यासच ते आरोग्यास उपयुक्त ठरतात. मद्यसेवन नेहमी मर्यादित प्रमाणातच करावे आणि आरोग्याच्या दृष्टीने योग्य पर्याय निवडावा. तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या प्रतिक्रिया आणि प्रश्न खाली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.